सन्माननीय किरण रवींद्र सामंत मित्र समूह कोंडे यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेला भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातला 31 नंबरचा फेरा पळतोय सुरेश सरकारांचा. अलीकडे पांड्या आणि पलीकडे हरण्या, मुन्ना गुरुची कमाल आहे.
नमस्कार मित्र, मी श्री गणेश कुष्टे आणि ट्रॅव्हल विथ SKच्या तिसऱ्या भागामध्ये आम्ही आपले सरचे स्वागत करतो. आज आम्ही कोंडियामध्ये आलेलो आहेत. बैलगाडीच्या बैलांच्या नांगरणी स्पर्धा आहेत. मी तुम्हाला दाखवतो आज. मुक्काम कोंडिये, तालुका लांजा, जिल्हा रत्नागिरी. आज इथे किरण भैया सामंत यांच्यातर्फे इथे स्पर्धा भरवलेल्या आहेत आणि त्या स्पर्धा आज मी तुम्हाला दाखवतो. सगळं चित्रीकरण करतो. स्पर्धा सुरू झालेल्या आहेत आणि मी इथे आता लांजावरून कोंडियामध्ये आलेलो आहे. तुम्हाला मी स्पर्धा दाखवतो. बघा, तुम्हाला आवडलं तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा. बघा स्पर्धा.
ठिकाणी काढायचे. सुंदर अशा मैदानातला 14 नंबरचा फेरा या ठिकाणी सुटण्यासाठी सज्ज झाला. जय साहेबा प्रसन्न पडगावकरांचा वजीर आणि सर्जा. सुंदर अशी गाडी निघाली. अलीकडं वजीर आणि पलीकडे सर्जा. काय होणार काही क्षणात या गाडीवरती समजणार आहे, परंतु ड्रायव्हर बरोबर बैलांचा एक या ठिकाणी कस पडायला लागणार आहे. जो जीता वही सिकंदर आहे. ड्रायव्हर पडला परंतु लढत चालू आहे अजून. दोन्ही बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा लढत आहे. चल पुढे घे.
22.66.
22.66. या क्षेत्रात ही एक बैल पळून चालत नाही, त्याला तेवढ्याच तोला मोलाचा दुसरा साथीदार पाहिजे आणि नुसती बैल पळून चालत नाही, त्यासाठी ड्रायव्हर सुद्धा तेवढाच चलाक पाहिजे. त्यावेळी या ठिकाणी गुलालाचा मानकरी आहे. रोख रक्कम 11,000 रुपयाचा मानकरी होण्याची संधी आहे. हो, त्या ठिकाणी जायचंय. ज्यांच्या गाड्या आडव्या गाड्या काढायच्या आहेत, ट्रॅफिक जाम आहे. यानंतरची गाडी आहे 15 नंबरला अनंत पिलके सोन्याने असे संजय दादा गवळी. या ठिकाणी सुंदर अशा मैदानातला 30 नंबरचा फेरा वळला आणि सुटण्यासाठी सज्ज झाला. प्रसाद डोळे वेरवलीकरांचा, अलीकडाला राणा आणि पलीकडे पिंट्या.
गॅरंटी वॉरंटी काय
चला सगळे इथून बाजूला चला, सगळे बाहेर चला.
कसं माहिती इथं घेतलं तर तू परत दाखवता तरी.
ओ उगा सुट्टीच्या तिथं गर्दी करू नका, उगाच कुणाच्या बैलाचं मात्र व्हायला नको. सुंदर अशी गाडी पळते 30 नंबरचा आणि ओमकारच्या ड्रायव्हरची कमाल या ठिकाणी चालू झाली. ओमकार घाणेकर त्याचं नाव आहे. अखंड महाराष्ट्र गाजवून सोडलाय. असा सुंदर असा रान आणि पिंट्याचा सास पळतोय.
या नंबरात गाडी.
दोघांच्यात लढत पाहायला मिळते.
कुठं उल्हासनगरला गेलाय?
20-19, 20.19.
सुंदर गाडी पळाली आता 30 नंबरची प्रसाद डोळे वेरवलीकरांचा.
गर्दी असणार मागच्या वेळेला होती ना.
अलीकडे पळाला राणे आणि पलीकडे पळाला
रस्त्यावर बॉल पडला भेटत तर डायरेक्ट याच्या मध्ये होते ना. नाही म्हणतो मस्त बॉलिंग टाकतो म्हणून. त्याला वाईट देतो त्याला, त्याला बॉल दिसला नाही ना.
26 नंबर गाडी आहे, 26 नंबर.
लगेच नो देते.
सोडा.
नाही इथं टाकतो, मॅच लागला की मस्त.
गाडी मैदानात दाखल झाली. ज्या गाडीने अखंड महाराष्ट्र गाजवून सोडलाय. महाराष्ट्रात असं कुठलं गाव नाही जिथं या जोडीचं नाव नाही. असा जय साबा प्रसन्न पाडगावकरांचा अलीकडे बादल आणि पलीकडाला जादू.
चला गाडी मालक गाडी घ्या.
मुंबईला बिंजोडला पळत होता, अखंड मुंबई गाजवली आणि या ठिकाणी सिद्धू गोपाळच्या नियोजनाखाली पळायला सज्ज होतोय. जिगरबाज बैल आणि त्याच्या माग पळणारा सिद्धू गोपाळ आहे. मागच्या वेळी तांबेलीला मैदान झालं होतं 11 लाख रुपयाचं, तिथं एक नंबरचा मानकरी ठरणारा हाच तो ड्रायव्हर ज्याचं नाव सिद्धू गोपाळ आहे. सिद्धू गोपाळनं अखंड महाराष्ट्र गाजवून सोडलाय आणि काही क्षणात समजणार कुठं गाडी राहणार, गुलालाची पात्र होणार. 17-97च्या आत आला तर एक वरती विराजमान होणार आहे. असा पाडगावकरांचा सुंदर असा फेरा. जादूची जादू दाखवणार का आणि या मैदानात सिद्धूची कमाल होणार का?
म्हणून आणलेला ते आज, म्हणून आणलेला ते उगाच नाही उद्या आणला मी.
ओ दादा, ओ प्रमुख मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण जरा 5 मिनिटं थांबा, त्यानंतर आपलं काय असेल ते मिटवा. 5 मिनिटं. सोडा गाडी, सोडा. आणि सुंदर अशी गाडी निघाली, डोळ्याचं पारणं फेडणारी गाडी पळते आणि याच गाडीवरती सिद्धूची कमाल चालू झाली. अखंड महाराष्ट्र गाजवून सोडणारी गाडी पळते. बिंजोरचा बादशाह जादू आणि त्याच्या जोडीला बादल. काय होतंय वा काही क्षणात सिद्धू सिद्धू मात्र अतिशय सुंदर गाडी आणतोय.
19:06, 19:06.
सुंदर अशी गाडी पळाली. जय सांबा प्रसन्न पाडगावकरांचा बादल आणि जादू. 19 सेकंद. पेडणेकर
19 सेकंद 06.
19 सेकंद आणि 6 पॉईंटची नोंद केली बैलगाडी मालकाचं सिद्धू ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. पुढची गाडी महादेव प्रसन्न येरवंडे, महादेव प्रसन्न येरवंडे गाडी आहे ना.
चला गाडी मालक गाडी घ्या.
पुढची गाडी 27 नंबरला महादेव प्रसन्न, 28ला धनी केदारनी प्रसन्न, 29ला पूर्वा लहू चौगले, 30ला प्रसाद डोळे, 31ला सुरेश सोळसकर आणि 40 नंबरचे बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार ठेवायच्या आहेत. उगाच वेळ लावू नका. सुंदर असं मैदान आणि सुंदर असं आयोजन आणि नियोजन, ज्या मैदानाकडे पारदर्शकता म्हणून बघितलं जातं, असा 27 नंबरचा फेरा आहे.
अलीकडे आला हरण्या आणि पलीकडे आला महाराज. काय होणार महाराज आणि हरण्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. याच देही याच डोळा पाहायला मिळणार असा सुंदर असा सोहळा, ज्याचा चौकडे डोळा असं सुंदर आणि 94 पॉईंटची नोंद केली बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. 29 ना, 29
29.
धनी केदारलिंग प्रसन्न पूर्वा लहू चौगले 29 नंबरचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. याच मैदानामध्ये 29 नंबरची गाडी सुटण्यासाठी आणि सुटला. सुंदर अशी गाडी सुटल्या, लढत चालू झाली. 29 नंबरचा फेरा पोहोचलाय. कसा रग आहे, ड्रायव्हर पडला परंतु गाडी
लावला त्याला बा.
नाही नाही नाही, कासरा सोडला नाही. सुंदर असा राजधानी एक्सप्रेस बलमागत वासरू काळ पळते बघा.
भारी व्हिडिओ जाशील रे
हरणागत पळ आहे परंतु ड्रायव्हर. सुंदर असं शिस्तबद्ध मैदान आणि या मैदानातला 22 नंबरचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला.
थोडी मागे घ्या गाडी, गाडी मागे घ्या थोडी, थोडी गाडी मागे घ्या.
अलीकडे वशा आणि पलीकडे सोन्या.
22 नंबर गाडी
ऋतिकच्या बापाचं बांधणार होतो मगाशी गाडी.
हो हो,
या राडा नको म्हणाला ना, आणि एका साईडला ऋतिकला बांधायला नंबरातल्या जोड्या तिकडे ठेवल्या डायरेक्ट बाहेर.
पुढच्या बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहायचं आहे. आता 22 नंबरची गाडी पळते, 30 नंबरचे बैलगाडी मालक गाड्या झुपायला घ्या. आणि हो त्या रेलिंग वर वाकून बघणार, ओ रेलिंग वर वाकून बघणार प्रेक्षक वर्ग, जरा मागासारखा विनंती आहे. या मैदानातला 22 नंबरचा फेरा सुद्धा लढत चालू झाली. सोळगावकरांचा वशानी सोन्या पळतोय. सुंदर असा गावठी गटातला एक नामांकित फेरा पळतोय बघा. खरोखर 10 नंबर ठेवले आणि गावठी गटामध्ये सुद्धा चुरशीची लढत पाहायला चालू झाली. दोन गाड्या समान उतरल्या आणि इथून पुढे काय होणार काय क्षणात समजणार.
25.15, 25.15.
ऊसडोंगा परिरसनवे डोंगा काय बोलला सुवर्लिया रंगा. या गावठी गटातला फेरा बघितला की असं वाटतं की रूप देखणं असून चालत नाही, फक्त पळ पाहिजे. असा बकासूर सारखा पळणारा सुंदर असा गावठी गटातला फेरा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रेक्षक वर्गाच्या डोळ्याचं पारणं फेडण्यासाठीच रविवारी मैदान आयोजित केलं. त्यांना एकदा पुन्हा विनंती आहे, गाड्या बाजूला घ्या, इथं वाहतुकीचा अडथळा निर्माण होतोय.
पुढे आलाय, मागे घेतो.
आणि सुंदर अशा मैदानासाठी खरोखर प्रेक्षक वर्गानं सुंदर असा प्रतिसाद दिला आणि सुंदर असं मैदान संपन्न होत आहे. आपल्या या प्रेक्षक वर्गाचा सुद्धा मनपूर्वक धन्यवाद आहे.
धावतात
सुंदर गाडी गेली, अनंत पेकेकरांचा साथ गेला सोन्या आणि बावल्या. सुंदर अशी गाडी आणि सुंदर असं ड्रायव्हिंग, परंतु ड्रायव्हर पडला आणि गती कमी झाली.
मोडला मोडला
गाडी बाद आहे. चला पुढचे बैलगाडी वाले गाडी आणा.
गाडी बाद आहे.
संतोष सावंत, संतोष विलास सावंत आणि 94 पॉईंटची नोंद केली. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक असं अभिनंदन आहे. 29 ना, 29.
29.
धनी केदारलिंग प्रसन्न पूर्वा लहू चौगले 29 नंबरचा फेरा सुटण्यासाठी सज्ज झाला. याच मैदानामध्ये 29 नंबरची गाडी सुटण्यासाठी आणि सुटला. सुंदर अशी गाडी सुटल्या, लढत चालू झाली. 29 नंबरचा फेरा पोहोचलाय. कसा रग आहे, ड्रायव्हर पडला परंतु गाडी
लावला त्याला
नाही नाही नाही, कासरा सोडला नाही. सुंदर असा राजधानी एक्सप्रेस बलमागत वासरू काळ पळते बघा, हरणागत पळ आहे परंतु ड्रायव्हर अलीकडे आला हरण्या आणि पलीकडे आला महाराज. काय होणार महाराज आणि हरण्यामध्ये लढत पाहायला मिळणार आहे. याच देही याच डोळा पाहायला मिळणार असा सुंदर असा सोहळा, ज्याचा चौकडे डोळा असं सुंदर. चला पुढची गाडी आहे 33 नंबरला सांबाद आणि प्रसन्न घाटिवडे. पंटीशेठ गाडी आणा.
चला गाडी मालक पुढची गाडी घ्या. चला
सांबाद आणि प्रसन्न घाटिवडे. आणि टाइम किपरच्या तिथे गर्दी करू उगाच करू नका.
ओ एकच आपला माणूस उभा करा, बाकीचे माणसं बाजूला काढा आणि कमिटीचे माणसं सुद्धा लय उभा राहू नका, आपणच गर्दी करू नका.
हे
अलीकडं मैदानात पाहायला सज्ज होतोय. अलीकडे आला चन्या आणि पलीकडे आला बादल. गावठी गटामध्ये सुद्धा चण्याची दहशत आहे, उभा राहत नाही. माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे, त्यावेळी बैलगाडी शर्यत टिकल. परंतु माणसंच बैलांच्या अंगावर जायला लागली आणि सुंदर अशी गाडी गेली. अलीकडे चण्या आणि पलीकडे बादल आणि बंटी शिंदेची कमाल चालू झाली. सुंदर अशी दोन्ही बैलांमध्ये काटोकी टक्कर लढत पाहायला मिळते. काय होणार काही क्षणात समजणार आहे. जो जीता वही सिकंदर.
1966.
सुंदर सेकंद आणि 66 पॉईंट नोंद केली.
का रस्त्यानं जायला लागेल?
यानंतर 34ला श्री भवानी सोमेश्वर मठ,
तिकडनं नाही जाऊ शकत.
श्री भवानी सोमेश्वर मठ गाडी आला.
कुठून जागा आहे? कोण जाताना दिसला नाही मला.
एक बैल पळून चालत नाही, त्याचा जोडीचा पोळापोळीचा दुसऱ्याने पळायला पाहिजे, तरच या ठिकाणी रोख रक्कम 11,000 रुपये इनाम आहे.
चल मग इकडनं चल, आत ना आत ना.
सुंदर अशा नियोजित मैदानातला 34 नंबरचा फेरा वळा आणि विहान जाधवची कमाल झाली. सुंदर असा इकडे चित्रे आणि पलीकडे फायटर मध्ये, फायटर मात्र फायटर पाहायला आणि काय होणार काय क्षणात समजणार आहे. परतांचा झाला सुंदर असा सात मध्ये बघा आणि विहानची कमाल आहे. सुंदर, अतिशय सुंदर अशी गाडी गेली. ओ कमिटी निर्णय घ्या. गाडी बाद.
नमस्कार मित्रांनो, कशा वाटल्या बैलगाडीच्या स्पर्धा? आम्ही 20-25 बैलगाड्या बघितलेल्या धावताना,
खूप खूप मजा आली आम्हाला बघायला.
खूप मजा आली बघायला. खूप मैदान फुल आहे इकडे झालेलं, गाड्या पण फुल आहेत आणि घाटमाथ्यावरनं पण जाम गाड्या आलेल्या आहेत. आता बघूया कोणती गाडी पहिला नंबर होते. तरी पण आम्हाला संध्याकाळ होईल आता घरी जायला. 15-16 गाड्या बघून आलेलो बस, आता घरी जातो.
तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा आम्हाला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे आम्ही पुढच्या सगळ्याच्या व्हिडिओ टाकू यूट्यूबवर, त्या सगळ्या तुम्हाला भेटत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.